तुम्ही पाहत आहात Aaj Marathi. पाटोदा तालुक्यातून एक मोठी बातमी समोर येते. मेंगडेवाडीत बिबट्याच्या हल्ल्यात महिलेचा मृत्यू झाल्याने पाटोदा तालुक्यात एकच खळबळ उडाली. बीड जिल्ह्याच्या पाटोदा तालुक्यात बिबट्याचा वावर दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणात वाढत आहे. मात्र पाटोदा तालुक्यातल्या मेंगडेवाडी येथे सायंकाळच्या सुमारास एका महिलेवर बिबट्याने हल्ला करून 70 वर्षीय महिलेच्या गळ्याभोवती गंभीर जखमा झाल्याने मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होऊन महिलेचा जागीच मृत्यू झालाय. त्यामुळे पाटोदा तालुक्यात एकच खळबळ उडाली. बीड जिल्ह्याच्या पाटोदा तालुक्यात गेल्या काही दिवसापासून बिबट्याचा वावर मोठ्या प्रमाणात वाढत आहे. गुरुवारी सकाळपासूनच हा बिबट्या हिंसक बनला आहे. एका लहान मुलावर सकाळी हल्ला केल्यानंतर सायंकाळच्या सुमारास मेंगडेवाडी येथे सोजरबाई धोंडीराम बोबडे, वय वर्षे 70, ही सदरील महिला शेताकडे जात असताना सायंकाळच्या सुमारास बिबट्याने महिलेवर हल्ला करून महिलेच्या गळ्याभोवती गंभीर जखम केल्याने महिलेचा मृत्यू झाला आहे. शेतातून गावाकडे परतत असताना एका शेतकऱ्याने महिलेचा मृतदेह पडल्याचे पाहून आरडाओरड केली. यावेळी गावकऱ्यांनी सदर महिलेची माहिती प्रशासनाला कळवली. त्यामुळे परिसरात आता भीतीचे वातावरण निर्माण झाले. याबाबत वन परिक्षेत्र अधिकाऱ्यांनी परिसरातील नागरिकांनी खबरदारी घेण्याचं आवाहन केलंय. याबाबत घटनेची माहिती मिळताच आष्टी विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुरेश धस यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली असून याबाबत प्रशासनाला तात्काळ आपण उपाययोजनेसंदर्भात बोलू, असंही आमदार सुरेश धस यांनी सांगितलं आहे. या प्रसंगी माध्यमांशी बोलताना आमदार सुरेश धस यांनी ही माहिती दिली. काय म्हणाले ते यावेळी पाहूया सविस्तर.
सकाळी एक मला माहिती आहे, आता मी तिकडेच चाललोय. सकाळी येवले नावाचा छोकरा आहे, त्याच्याही नरड्यावरतीच नेमका अटॅक केलाय बिबटनी आणि आता एक वयस्कर आजी त्यांचं डेथ झाली असं मला कळालंय. अतुल मकाळ म्हणून माझा मित्र आहे वैद्यकिनीचा, त्यांनी मला सांगितले, मी तिकडं चाललोय आत्ता. आणि जर बिघडलेला बिबट असेल तर आता अधिकाऱ्यांना मी अलर्ट केलंय आणि लवकरात लवकर त्या बिबटला आम्ही बंदिस्त करू आणि बंदिस्त करून त्याला याला पाठवून देऊ, याला मंचरला, खेड मंचरला पाठवून देऊ, तिथं उपचार करायला जागा आहे.